पण माणसं ऐकणत हो. मुलगा बापाचा ऐकीन, बाई पतीचा ऐकीन, हो, दिंडीमधले दिंडी चालकाचा ऐकीन. ऐकायला पाहिजे. आणि ऐकलं ना तर माऊली म्हणतात तुम्ही त्या पात्रतेचे बनसाल. सुख वेगवेगळ्या प्रकारचे, पण जे सुख तुम्हाला हवं आहे त्या सुखाच्या तुम्ही पात्रतेचे नाहीत. म्हणून असो, आपला वेळही संपलेला आहे. प्रवचन असं काय 2 तास 1 तास जास्त वेळ नसतं बरं. आणि पहिलाच आपल्याला उशीर झाला, अजून हरिपाठ बाकी आहे. ऐकायला गोड लागतं, वेळ गेलेला कळत नाहीये, कारण ह्या ब्रह्मरस आहे, हा अमृत आहे. कल्पतरू, कामधेनू, परीस, चिंतामणी ह्या वस्तू तुम्ही पाहिल्या का ताई? पाहायच्या का तुम्हाला? दाखवायच्या का? आमच्या सोबत चला. अमृत पाहिलं का? अमृत, अमृताचा एक थेंब घेतला ना तर तहान लागत नाही, भूक लागत नाही, आणि ते ज्ञानेश्वरी मध्ये सापडतं. आता तुम्ही सगळ्यांनी घेतलंय, तेच चालू आहे आता. अमृताचा निरझरू प्रसवे जयाचा जठरू, तया शुद्धा तृषेचा अडदरू काहीच नाही. अमृताचा निरझरू म्हणजे अमृताचा पाझर ज्याच्या जठरनाम उदरामध्ये चालू झाला, तया शुद्धा तृषेचा अडदरू. त्याला शुद्धा म्हणजे भूक लागत नाही आणि तृषा म्हणजे तहानही लागत नाही. मग निद्रा काय झाली, शुद्धा केवती गेली, ठाईच निमाली. जिथल्या तिथं ते काय होतंय, समाप्त होतंय. म्हणून माऊली सांगतात, बाबा झडझडोनी वहिला निग, ए भक्तीचे वाटे लाग, येणे पावशी अव्यंग निजधाम माझे. असो, याच्याकरता आपल्याला या नवव्या अध्यायातल्या पहिल्या वहीचं अवलोकन करायचंय. तरी हा शब्द लक्षात ठेवा. तरी शब्द कशामुळे सांगितला की आपण यापूर्वी कितीतरी वेळा जन्माला आलेलो आहोत. नाही नाही, संतांचे पुरावे आहेत, किती वेळा जन्मा यावे किती व्हावे. हो, आणि आपल्या सगळ्याचं आडनाव एकच आहे, कर्म कर, कर्म कर, केल्याच्या नंतर त्या कर्मानुसार जन्म घे, मर आणि पुन्हा कर्म कर, कर मर कर, कर मर कर, असं काय चालू आहे? हो, बीज मोडे झाड होय, झाड मोडे बीज होय, परी जाती न पालाटे. त्याची जात पालट्या जाते का? नाही नाही नाही. त्याच्यासाठी एकच करावं, भाजल्याला बी निघणार नाही. महाराज फराट सोडूच वाटत, आमच्याकडे फराटावर पेरतात.
तुम्हाला माहित आहे का, गावाकडं असेल ना, वल्ल्यात पेरतात का कोरड्यात? वल्ल्यात. वरून पाणी चालू आणि पेर बी नाही. हा वा, हे आमचे नामदेवराय आहेत बरं. खरंच सगळं पुण्य दिंडीचं महाराज तुमच्यापेक्षा यायला जास्त जाईल नामदेव. मी तरी म्हणत होतो, नामदेवाच्या हाताने देव दूध का पेतात, नैवेद्य का खातात? हो. उपमा चालते. ऐसे बाप न करी माय. स्वतःच्या शरीराची पर्वा नाही, कपडे धुतले का हे माहित नाही, पण ते म्हणतात माझी स्तुती करू नका. त्या मुलीचं लग्नच झालं नाही, आपला काल विषय झाला ना, त्या स्तुती नावाच्या मुलीचं सर लग्नच झालं नाही. काही लोकांना स्तुती आवडत नाही आणि ज्याला स्तुती आवडती माझ्यासारख्या, ती माझ्यासारख्याची स्तुती कोणी करत नाही, ती कुवारीच राहिली. हो, कारण तिला जो आवडतो ना, ती म्हणती मी जाते बाबाकडे या, बाबा म्हणते माझ्याकडे येऊ नका. काय वही आहे? निंदार स्तुतीर मौन्य हो महत्व हरवी चातुर्य लपवी पिशेपण मिरवी जगा माझी. होतो येड्यासारखा राहतो महात्मा, त्याला स्तुती आवडत नाही आणि ज्याला वाटते माझी स्तुती करावं त्याची कोणी करीत नाही, मग तिची कशी जुळवाजुळवी होईल बरं? असो, म्हणून आपण याच ठिकाणी थांबू. सर, खूप प्रेम वाटलं. आमचे बऱ्याच ठिकाणी वाटचालीत प्रवचन होतात, पण ज्या वस्तीवर मुक्कामाला आहे, ज्या वाड्यावर आम्ही राहत थांबतो तिथले लोक येत नाहीत बरं. तुम्ही सर्व आवर्जून प्रवचनाला उपस्थित आहेत आणि एवढ्या मोठ्या सिटीत राहून सुद्धा तुम्हाला परमार्थाविषयी एवढे आदर आहे हे मला तर कल्पना नव्हती. कारण याच्यासाठी कर्तव्यदक्ष माता आणि निर्व्यसनीय सत्वगुण संपन्न पिता असावा लागतो. त्यावेळेस अशी संतती जन्माला येते. काही नाही पाळायचं, गाई पाळायची नाही, म्हैस पाळायची नाही. या लागी सुमती जोडीती शांती संपत्ती आणि शास्त्राची दुभती पोषिती घरी. दुप्त शास्त्र पोषण करायचं. ज्ञानेश्वरी, गाथा, गीता. संपत्ती कोणती मिळवायची? या लागी सुमती जोडीती शांती संपत्ती. शांतीरूपी संपत्ती सगळ्यात मोठी संपत्ती आहे. शांती खडग घेऊन हाती दुर्जनाते नागविती. हो, फक्त आणि फक्त हो लिंता, तरने को लिंता और डुबने को अभिमान. अभिमान डुबवल्याशिवाय राहत नाही. असो, ईश्वर चरणी आपण एकच विनंती करूया. काय?
की या परिवाराकडून अशीच सेवा घडो आणि आम्हाला असंच एकदा पुन्हा पुन्हा काय करो, तुकोबारायनी संघ घेऊन चालू, ज्याच्या आपण सोहळ्यामध्ये आहेत. मायबाप, जाळून या संसार अंगा लावून या राख, तुकोबारायने सगळा संसार जाळला. हे पहा, देव भक्ता लागी करू दे संसार. देव भक्ताला संसारच करू देत नाही. ज्याचा संसार धड आहे महाराज, त्याचा परमार्थ धड नसतो, आणि ज्याचा परमार्थ धड आहे ना, त्याचा संसार धड नसतो. उगे हेत आमच्या नाथबाबासारखे एखादे, फक्त आमच्या नाथबाबाचं दोन्ही धड होतं. माऊलीचा तुम्ही इतिहास पहा, तुकोबारायचा पहा, चोखोबारायचा पहा, गोरा कुंभाराचा पहा, सावत्या मेळाचा पहा. आमच्या गोरोबा काकांतर दौंडीच पिटली, खटनट यावे शुद्ध होऊनी जावे, दौंडी पिटी भावे चोखा मेळा. आणि एकच एक संप्रदाय असा आहे की यारे यारे लहान थोर आणि येते भलते कोणत्याही जातीचे या कोणत्याही धर्माचे या, विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म, भेदाभेद ब्रह्मा मंगळ. आता कोणी तेली, माळी, साळी, कोळी, वारीक, महार, बुध, मातंग कोणी समाजाचा नाही बरं. हो, सर्वाभूती भगवंत पाही, भूतेषु भगवंताचे ठाई, सर्वाभूती पाहे एक वासुदेव. आणि पुसोनिया ठाव हंतेचा. जशी आई सगळ्या मुलीला कुशीमध्ये घेते दिवाळीच्या सणाला, तसे तुकोबारायने तुम्हा आम्हाला सगळ्याला कुशीत घेतला आहे. आणि या ठिकाणी आल्याच्या नंतर सर आम्हाला तिथपर्यंत घेण्याकरता आले नाही का? जशी आई मुलीची वाट पाहती, सगळ्या मुली दिवाळीच्या सणाला जमा होतात, भरा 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 भरा, आणि एखादी मुलगी येत नाही, त्या मुली म्हणतात, आई झोप ना ग, रात्र झाली, तू जागीच दिसतेस. ती म्हणते, अग माझी ठकू आली नाही ग. आणि काऊन आली नसेल, फोन लागत नाही, नाही का? त्याला आईचं अंतकरण असतं हो. तसं आईचं प्रेम मिळालं महाराज. बाबा तुमच्या कॉलनीत काय सुंदर सिस्टीम, आम्हाला गाडीतली काढावं लागते आमच्या. बघा, आपण तुकोबारायच्या चरणी विनंती करू की माझ्या वडिलाची मिराशी गा देवा आणि तुझी चरण सेवा अखंडित. सर तुमच्या पश्चात तुमच्या मुलाने हे वसा चालवावा आणि आमच्या पश्चात आमच्या मुलानेही वारी चालवावा. ज्ञानोबारायाच्या चरणी एवढीच विनंती करून आपण थांबूया. न्यूनते पुरते अधिकते सरते करून घ्यावे तुमते इनवितसे. मी काय एखाद्या संस्थेतला विद्यार्थी नाही बरं, पण वारकऱ्याचे सगळे नियम चालवतो. अजून कोणती व्यसनाची आणि भटाची भेट नाही. आपण वागावं लागतं बाबा, तेव्हा लोकांना सांगता येतं, नाहीतर लोक रस्त्यात मनगट धरतात ना. हो, स्वतः आले अंगा ते या जगा देत असो, असं नाही देता येत. म्हणून ना तरी बालक बोबडा बोली का विचुका वाकुडा पाऊली ते चोच करुणी माऊली रिझी जेवी. तैसा मी तुम्हा प्रती मी बालमती करीतसे चावटी प्रेमाचे जाती प्रेमचे असे. सेवके करावे सांगितले काम आणि येथे हुतूपण कामा नये. आमच्याकडे एकापेक्षा एक बडकर पाठातले वारकरी येत नाही बाप. हरिपाठ घ्यासाठी महाराज पुस्तक उघडायची गरज नाही सर. कोणताही अभंगन कुठल्याही गाथ्यातला अथांग पाठ आहे. दिवसभर जर गात बसले तर ग्रंथ उघडायचं कोणत्याच वारकऱ्याला, असे वारकरी एकापेक्षा आता मी नाव घेऊ शकत नाही, कारण निंदा अथवा स्तुती करावी देवाची कीर्ती मानवाची. तुम्ही म्हणसाल आताच वर्णन करत होते ना, अहो ते माऊली सांगतात त्या व्यक्तीचं वर्णन करत होतो. ऐका, आमच्याकडे पुरावे असतात आणि केस लढायची तर पुरावा लागतो कोर्टात. जेथ जेथ संपत्ती आणि दया दोन्ही वस्ती आली एक ठाया, ती ती विभूती जाण माझी धनंजया. संपत्ती आहे तर दया नाही आणि दया आहे तर संपत्ती नाही. आणि संपत्ती आणि दया दोन्ही जर असेल तर भगवान परमात्मा म्हणतात ती माझी विभूती आहे. आणि इथं दोन्ही बघायला मिळालं. संपत्ती आहे आणि वारकऱ्याविषयी दया आहे, प्रेमही आहे आणि देवाला तेच आवडतं. भक्ती प्रेमाविन ज्ञान नको देवा आणि अभिमान नित्य नवा. दया माझी असो. बोलता बोलता थोडे वेळ घेतला, त्याबद्दल क्षमा असो. माझ्या वाणीला मी पूर्ण विराम देतो आणि याच ठिकाणी थांबतो. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज. विठ्ठल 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 विठ्ठल.
पाहिजे.
या सर बुका लावत्या इकडे बघा, समोर बघा. राम
राम.
चला.